जय हिंद, जय भारत. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती लवकरच सुरू होत आहेत. सर्व विद्यार्थ्यांना भरतीसाठी शुभेच्छा. परंतु कुठेतरी महाराष्ट्र पोलीस भरती ही नशिबावरती अवलंबून आहे का? म्हणजे महाराष्ट्र पोलीस बनण्यासाठी नशीब लागतं का? हा प्रश्न मला पहिल्यांदा पडतो. कारण का आता फॉर्म भरताना मुलांना प्रश्न पडतो सर्वात सर्वात पहिले, सर फॉर्म कोणत्या जिल्ह्यात भरावा? बरोबर आहे ना हो? मी मागच्या दोन तीन भरत्या बघतोय, प्रत्येक भरतीमध्ये मुलांना हाच प्रश्न पडतो की सर फॉर्म कोणत्या जिल्ह्यात भरावा? कारण काही जिल्ह्यांचं मेरिट लागतं एकशे पाच, काही जिल्ह्यांचं मेरिट लागतं एकशे पंचवीस. ह्या एकाच राज्यामधला मुलगा एका जिल्ह्यामध्ये एकशे पाचने पोलीस बनतो आणि एक विद्यार्थी एकशे पंचवीस मार्क पडून सुद्धा पोलीस बनू शकत नाही. म्हणजे महाराष्ट्र पोलीस भरती ही फक्त ही फक्त नशिबावरतीच अवलंबून आहे, आहे का नाही आहे? अहो जर असं नसेल मग एकशे पंचवीस वाला पोलीस का नाही बनू शकला? एकशे पंचवीस मार्क पडलेला विद्यार्थी पोलीस का नाही बनू शकला? त्यांनी कोणता गुन्हा केलाय? तो पण रात्रंदिवस मेहनत करतोय. हे फक्त नशीब आहे, नशीब फक्त नशिबावरती अवलंबून आहे. कारण त्याचा फॉर्म अशा ठिकाणी पडला की ज्या ठिकाणी गर्दी जास्त आहेत. अहो S S C G D paramilitary फोर्सेसच्या तर्जवरती भरती घ्या. नऊ डिपार्टमेंटची भरती एकाच पेपरने होते, एकाच फिजिकलने होते. या ठिकाणी एक डिपार्टमेंट आहे महाराष्ट्र पोलीस, एका डिपार्टमेंटची भरती छत्तीस प्रकारे होते. अशी कोणती भरती आहेत? अहो जिल्हा तुम्हाला द्यायचा ना, जिल्ह्याची पसंत ठेवा. ज्याला जेवढे जास्त मार्क पडले त्यानुसार त्याला जिल्हा भेटल. परंतु भरती प्रक्रिया बदला. गरिबांच्या मुलांसोबत असं खेळू नका फक्त बस. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम.